आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
बालिकेवर लैंगिक अत्याचार करून निर्घृण खून करणाऱ्यावर कठोर कारवाई करा, शिवसेनेसह सामाजिक संघटनेची मागणी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील एका तीन वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आल्याप्रकरणी सर्वत्र आता सदर घडलेल्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. याच अनुषंगानं धुळे जिल्हा शिवसेना महानगरच्या वतीनं देखील तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढत तीव्र घोषणाबाजी यावेळी शिवसेनेच्या वतीनं देण्यात आल्या. आरोपीवर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवत फाशीची शिक्षा द्यावी, तसेच आरोपीचा वकीलपत्र कोणीही वकिलांनी घेऊ नये अशी मागणी यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते. तसेच धुळे जिल्हा वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं डोंगराळे येथील बालिकेवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात निषेध व्यक्त करत जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शन करत आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी करत फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी यावेळी मागणी करण्यात आली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
नराधमाने ज्या अतिशय अतिशय छोट्याशा मुलीवर अतिप्रसंग करून जो जे अतिशय घाणेरडं कृत्य केलेलं आहे, त्यासाठी आम्ही सर्व समाजाच्या वतीने त्याला कठोरातली कठोर शिक्षा, फाशी झाली पाहिजे असा निषेध करतो.
गेल्या दोन दिवसापूर्वी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावामध्ये यज्ञ नामक चिमुकलीवर बाजूला राहणारा एका नराधमाने त्या ठिकाणी अमानुषपणे अत्याचार केला व तिचा निर्घृणपणे त्या ठिकाणी खून केला. ही जी घटना घडली आहे ही संपूर्ण मानवजातीला काळीमा फासणारी त्या ठिकाणी घटना घडलेली आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये लहान लहान चिमुकल्या असत्या, आज आपल्या घरामध्ये देखील लहान चिमुकली असते. त्या चिमुकलीला काही करण्याच्या अगोदरच या नराधमाने तिच्यावर अत्याचार केला. वाईट घटना त्या ठिकाणी घडली. ही घटना इतकी चुकीच्या पद्धतीने घडलेली आहे की कुठलाही माणूस त्याचं समर्थन करू शकत नाही. आज शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी मागणी केली आहे की या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि जी ही केस आहे ती फास्टॅग कोर्टामध्ये त्या ठिकाणी चालवली पाहिजे, अंडर ट्रायल त्या ठिकाणी चालली पाहिजे. कुठल्याही प्रकारचा त्याला जामीन मिळता कामा नये. आम्ही या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्रातील वकील बांधवांना या ठिकाणी विनंती करणार आहोत की अशा हरामखोर नीच प्रवृत्तीच्या माणसाचं वकीलपत्र कोणी आपण त्या ठिकाणी घेऊ नये अशी या ठिकाणी विनंती करतो आणि त्याला लवकर फासावर लटकवलं पाहिजे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.